बिग बॉस मराठी सीझन फाईव्हच्या घरात तुटलेलं आहे बहीण भावाचं नातं आणि झालेले आहे जानी दुश्मन. तर मित्रांनो, मी कोणत्या बहीण भावाबद्दल बोलतोय, तर मी बोलतोय सूरज चव्हाण आणि अंकिता प्रभू वालावलकर. तर मित्रांनो, या दोघांमध्ये असं नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की काल बिग बॉसच्या घरात खूप सारे पाहुणे येत होते आणि ते पाहुणे आल्यानंतर तुम्ही बघत असताना की कंटिन्युअसली कोणता जरी पाहुणा आला तर तो अंकिताला टॉन्ट मारत होता आणि अभिजितची तारीफ करत होता. आता मित्रांनो, बिग बॉसचा गेम जर तुम्हाला इथं कळाला नसेल ना तर मी तुम्हाला गेम सांगतो. सूरज चव्हाण याला सगळ्यात जास्त वोटिंग बिग बॉसच्या घरात आहे, पण बिग बॉस त्याला विनर नाही बनवू शकत कारण की त्याचं इतकं योगदान नाहीये. आणि जर सूरज चव्हाणला जर विनर बनवलं तर बिग बॉसचा टीआरपी पुढच्या वर्षी खूप ड्रॉप होईल आणि सगळे बोलते की काही कष्ट न करता पण सूरज चव्हाण हा विनर बनला. त्यानंतर मित्रांनो, दोन नंबरला जर बघितलं तर अंकिताला खूप चांगली वोटिंग आहे आणि अंकिता ही सूरजला क्रॉस करू शकते, पण बिग बॉसला अभिजित सावंतलाच विनर बनवायचा आहे असं मला बिग बॉसच्या खेळीकडून वाटतंय. कारण की तुम्ही बघत असताना की कोणता जरी पाहुणा काल घरात येत होता तर तो अंकिताला नावं ठेवत होता. म्हणजे एक प्रकारे अंकिता किती वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आता बिग बॉसच्या घरात होत आहे असं पर्सनली मी जेवढा बिग बॉसचा खेळ ओळखतो त्याच्यानुसार आहे. मित्रांनो, सूरज आणि अंकिताचं जर सांगायचं ठरलं तर आज घरात काही असं झालं की सूरज चव्हाण हा जेवण करत होता. जेवण केल्यानंतर त्याच्याकडून थोडं अन्न तिथं टेबलावर सांडलं होतं. त्यानंतर मित्रांनो, अंकिता बोलली की मी तुला शिकवलंय ना की असं असं खायचं, तर तू परत अन्न सांडलंस का खाली, व ती अशी एकदम नॉर्मली बोलली होती. त्यावर सूरज चव्हाण हा अंकितावर आपल्याला तिथं नाराज होताना दिसत आहे, कारण की सारखं सारखं अंकिता पण त्याला जी टॉन्टिंग करत आहेत ना ते सूरज चव्हाणला आवडत नाहीये. आणि त्यामुळं सूरज तिथं बोलला की मी माझं माझं खाईन आणि मी माझं माझं साफ करेन, तू मधी मधी करू नको. त्यानंतर मित्रांनो, निक्कीबाई तर इतक्या पेटल्या, निक्कीबाई मध्ये आल्या आणि निक्की तांबोळी बोलली की तू त्याची आई नको बनूस, त्याला तू बहीण मानतेस ना तर बहिणीसारखं राहा आणि तुझं बहिणीचं जे रिश्ता आहे ना ते फक्त त्याला जे आदेश देण्यासाठी आणि त्याला मार्गदर्शन देण्यासाठी तू तिथं वापरते, बाकी खेळामध्ये तू कधीच बहिणीचं नातं हे निभावलेलं नाहीये. त्यावर मित्रांनो आपल्याला निक्की तांबोळी आणि अंकिता प्रभू वालावलकर यांच्यामध्ये पण थोडेसे वाद होताना बिग बॉसच्या घरात बघायला भेटलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसची ही जी खेळी चालू आहे की अंकिताला डाऊन दाखवण्याची, तुम्हाला काय वाटतं की यांनी अंकिता डाऊन जाऊन अभिजित सावंतची वोटिंग वाढेल की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.